आपण पाहत आहात KARAD VARTA news network. विद्यानगर परिसरातील बुलेट चोर कराड शहर डीबी पथकाच्या जाळ्यात. एक बुलेट, एक मोटरसायकल असा एकूण एक लाख वीस हजाराचा मुद्देमाल करण्यात आलाय जप्त. कराड शहरातील विद्यानगर परिसरातून एक बुलेट चोरी झाली होती. याबाबतचा गुन्हा कराड शहर पोलीस ठाण्यात दाखल झाल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी यांनी डीबी पथकास या गुन्ह्याचा तपास करण्यासंदर्भात सूचना केल्या होत्या. याबाबत डीबी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे हे कराडजवळ वारुंजी फाटा येथे गस्त घालत असताना त्यांना दोन युवक संशयितरित्या एका बुलेटवर उभे असल्याचे त्यांना दिसले. त्यांनी तात्काळ त्यांची झडती घेतली. त्यानंतर त्यांना पोलीस ठाण्यात आणून पोलीस खाक्या दाखवल्यानंतर त्यांनी ही बुलेट चोरीची असल्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून बुलेट, एक मोटरसायकल असा एक लाख वीस हजाराचा मुद्देमाल सध्या जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी संकेत सतीश वायदंडे, वय बावीस वर्ष, राहणार मल्हारपेठ, नाळवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा, सार्थक चंद्रकांत पानसकर, वय एकोणतीस वर्ष, राहणार मल्हारपेठ, पानसकरवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा या दोघांना सध्या ताब्यात घेण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक समीर शेख सातारा, अपर पोलीस अधीक्षक आचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी कराड विभाग कराड अमोल ठाकूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे, सहाय्यक फौजदार संजय देवकुळे, पोलीस हवालदार शशी काळे, पोलीस नाईक संतोष पाडळे, कुलदीप कोळी, महेश शिंदे, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, अमोल देशमुख, आनंदा जाधव, सोनाली पिसाळ यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.